अजित दादा हे कर्णासारखे आहेत, मात्र बाजू चुकीची असल्यानं कर्णाचा पराभव झाला तसा दादांचा पराभव होईल अशी सणसणीत टीका शरद पवार गटाचे आमदार रोहित पवारांनी अजित पवारांवर केली आहे.
त्यांची पकड ही चांगली होती, फक्त आता विचार बदलल्यामुळे ज्या दादांना कदाचित आम्ही सर्वजण दोन हजार चोवीस ला दादा सुद्धा काम करायला एकदम
तेव्हा Rohit Pawar यांनी पुन्हा एकदा अजित पवारांवरती निशाणा साधलेला आहे. अजित पवारांना कर्णाची उपमा देताना त्यांनी ही टोलेबाजी केली आहे.
चांगले, फक्त आता विचार की दादा कर्णांसारखे आहेत. तुम्ही कर्णांच्या बाबतीत बोलायचं झालं तर अतिशय होतकरू लढणारा एक व्यक्ती होता, फक्त बाजू चुकीची होती आणि बाजू चुकीची असल्यामुळे त्यांचा पराभव तिथं झाला. दादा सुद्धा काम करायला एकदम चांगले, प्रशासनावर असताना त्यांचा त्यांची पकड ही चांगली होती, फक्त आता विचार बदलल्यामुळे ज्या दादांना कदाचित आम्ही सर्वजण दोन हजार चोवीस ला मुख्यमंत्र्यांच्या यादीमध्ये बघत होतो पुरोगामी विचाराच्या बाजूने, पण आता त्यांची ताकद हळूहळू भाजपच कमी करताना आपल्या सर्वांना बघायला मिळते.